डिसेंबर रोजी यावल पोलीस स्टेशन हद्दीमध्ये यावल पासून म्हणजे 5 किलोमीटर अंतरावर जे चोपडा जाणाऱ्या रस्त्यावरती एक रॉबरीची घटना घडली होते. एका माणूस चोपडामधून एका बिझनेसमॅनकडे काम करतोय. चोपडामधून 24 लाख रुपये कॅश हा चोपडामधून भुसावळला घेऊन जात होता. त्यांनी अचानकपणे दोन इसम एका बाईकवर आला, त्यांच्या समोर आला, त्यांना अडवलं, त्यांना चाकू दाखवून त्याच्याकडचं बॅग आणि बॅगमधले पैसे हिसकून पळून गेले होते. मग त्याच्या अनुषंगाने यावल पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यावर नंतर LCBच्या टीम आणि यावल पोलीस स्टेशनच्या दोन्ही टीम त्याच्यावरती काम करायला सुरू केलं. काम केलं की त्याच्यामध्ये 5 आरोपी निष्पन्न झालेले आहे. 2 आरोपी ते स्वतः तिथं घटना करण्यामध्ये आणि 3 आरोपी म्हणजे काय काय ठिकाणी त्यांनी ठेवलं होतं रस्ताभरात, म्हणजे चोपडापासून म्हणजे यावलपर्यंत त्यांच्या नजर ठेवण्यासाठी, इन्फॉर्मेशन देण्यासाठी, अशा 5 आरोपींचं निष्पन्न झालेलं आहे. 5 आरोपींपैकी 3 आरोपींना आम्ही अटक केलं आणि त्यांच्याकडनं 13,95,000, 24 लाखापैकी 13,95,000 आम्ही रिकव्हरी करण्यात आलेलं आहे. जे अटक झालेल्या आरोपींचं नाव आहे जुबेर खान हमीद खान, वय 33 वर्ष, हा चोपडाचं राहणार आहे. दुसऱ्या आरोपींचं नाव आहे शोएब शेख इस्माईल शेख, वय 25 वर्ष, हा हुडको जळगावच राहणार आहे. तिसऱ्या आरोपींचं नाव आहे इस्माईल खान शेर खान, 25 वर्ष, हा हुडको जळगावच राहणार आहे. आणि 2 आरोपी फरार आहे आणि त्याचं नाव आहे साहिल सत्तर शाह, धुलेचं राहणार आहे आणि अनस शाह हाही जळगावच राहणार आहे. अशा 5 आरोपीपैकी 3 आरोपींना आम्ही अटक केलं आणि 2 आरोपींसाठी शोध चालू आहे आणि उरलेला 10,05,000 रुपये तेही ते 2 आरोपींना अटक केले की रिकव्हरी करायचा आम्ही प्रयत्न करू. आणि या आरोपींपैकी जे मेन मास्टरमाइंड वाटते साहिल शाह, हा धुलेचा आहे. हा ह्याच्या विरुद्ध आधीच घरफोडीतला गुन्हे वगैरे दाखल आहे.